हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Savita's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मोकळी अशी उपवासाची साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप सोपी आहे. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी आदल्या दिवशी रात्री पाव किलो साबुदाणे एका पातेल्यामध्ये घेऊन स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1 इंचापर्यंतच पाणी ठेवायचे आणि रात्रभर भिजत ठेवायचे. तर साबुदाणे मी इथे भिजवून घेतले आहेत. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घालून घेतले. तेल गरम झाले की याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये बारीक आणि पातळ असा चिरलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. तुम्ही उकडूनसुद्धा घेऊ शकताय बटाटा, पण मी इथे कच्चाच बटाटा घेतलेला आहे आणि बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर हा बटाटा आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. स्लो गॅसवरच हा मी बटाटा 4 ते 5 मिनिट भाजून घेणार आहे आणि पातळ चिरल्यामुळे तो लगेच भाजला जातो. तर इथे बघू शकताय बटाटा मस्त असा फ्राय झालेला आहे, मिरचीसुद्धा फ्राय झालेली आहे. मिरचीचा तिखटपणा खिचडीमध्ये उतरेल. बटाटा आपण एक शिजलाय की नाही बघूया. तर बटाटा शिजलेला आहे. तर आता आपण इथे भिजवलेले साबुदाणे घालून घेऊया आणि परतवून घेऊ. साबुदाण्याची खिचडी तर सगळ्यांनाच आवडते. उपवास असेल तरच साबुदाणा खिचडी खावावी असं काही नाही. आजकाल सगळेच आवडीने साबुदाणा खिचडी खातात. तर ही उपवासाला न बनवता नाश्त्यालासुद्धा खिचडी बनवून खाल्ली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा साध्या व सोप्या पद्धतीने मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी घरी नक्की बनवा. साबुदाणा परतवून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि अर्धा चमचा साखरसुद्धा घालूया. त्यामुळे साबुदाणा खिचडीला गोड अशी चव येते. तर साखर घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा साबुदाणा नीट परतवून घेऊया. साबुदाण्याची खिचडी बनवताना आपण साबुदाणा जितका परतवू तितका तो छान होतो आणि मोत्यासारखा फुगतो आणि सुटसुटीत अशी खिचडी तयार होते. त्यामुळे आपण जास्त प्रमाणात खिचडी ही परतवूनच घेतो. आता मी 5 ते 6 मिनिट स्लो गॅसवर ही खिचडी परतवून घेतलेली आहे आणि साबुदाण्याचा कलरसुद्धा बघू शकताय चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. मी भाजून घेतलेले शेंगदाणे साली काढून मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घेतले आणि हा शेंगदाण्याचा कूट आपण या खिचडीमध्ये आता घालणार आहोत आणि पुन्हा एकदा आता आपण परतवून घेऊया. शेंगदाण्याचा कूट नेहमी लास्टलाच टाकायचा, त्यामुळे खिचडी सुटसुटीत होते. तर इथे मस्त अशी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने तुम्ही उपवासाला नक्की साबुदाण्याची खिचडी तयार करा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा आजचा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. चला आता आपण खिचडी सर्व करूया. मस्त भन्नाट अशी दिसते. ही साबुदाण्याची खिचडी तुम्ही ताकासोबत किंवा मठ्ठ्यासोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकताय. खूप छान अप्रतिम अशी लागते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.